राज्यात पुढच्या काही तासात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह गारपिटीसह राज्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात देखील येत आहे. त्यामध्ये कोणत्या तालुक्यांचा समावेश आहे, कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पाऊस राहणार आहे त्याबाबतची अपडेट आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की अचानक वातावरणामध्ये बदल झालेला असून लवकरच पावसाळी क्षेत्र पुढच्या काही तासात राज्याला धडक देणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचे हे पावसाळी वातावरण आपल्याला दिसून येत आहे. त्यातले त्यात आता वाऱ्याचा प्रभाव देखील कमी जास्त होत चाललेला आहे. गरमीची लेवल काही ठिकाणी वाढत चाललेली आहे, त्यामुळे गारपिटीची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. कशी परिस्थिती पुढच्या तासात राहील ते पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून कळवा व चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बऱ्याच जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल, खाली तुम्हाला सबस्क्राईब बटनचं एक ऑप्शन दिसत असेल पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप साऱ्या जणांनी आता जर सबस्क्राईब केला असेल तर त्यांना पुढील हवामानाचा येणारा महत्त्वाचा व्हिडिओ देखील लवकरात लवकर पाहायला मिळेल. सध्या पाहू शकता आता वातावरणात बदल झालेला असून नांदेडमध्ये पावसाला वातावरण पोषक होणार आहे. त्यातली त्या तिकडे सोलापूरचा भाग असेल, याही ठिकाणी मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण लवकरच सक्रिय होईल. आता तालुके आपण पाहूयात. तुमचा तालुका जिल्हा कोमेंट नक्की करा. तसेच इकडे लातूर, सोलापूर, अकलूज या भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल. उदगीर, पेठ, तुळजापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूरचा भाग असेल या ठिकाणी देखील पावसाला पोषक वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. त्यातली त्यात काही भागामध्ये जे आहे ते पुढच्या काही तासामध्ये जे आहे ते वातावरण गरमीमध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळेल, म्हणजे गरमीची लेवल चांगली पाहायला मिळेल. ढगाळ वातावरणाचा प्रभाव वाढणार असून मध्यम स्वरूपाचं काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र देखील पाहायला मिळू शकतं. तसेच इकडे बीड, पैठण, सेलू, माजलगाव, हिंगोली, उमरखेडचा भाग असेल, लोणार, पुसद, वाशिमचा भाग असेल या ठिकाणी सध्या ढगाळ वातावरण आहे. तर या भागात देखील लवकरच पावसाला वातावरण चांगलं सक्रिय होणार आहे. ढगांची गर्दी जर पाहायला गेलं तर नाशिक या ठिकाणी वाढणार आहे. मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, पुणे, सातारा, सांगलीचा भाग असेल, रत्नागिरीचा भाग असेल या भागापर्यंत पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल. आता मॅपनुसार पाहूयात कोणत्या भागात कशी परिस्थिती आहे. सध्या जर पाहायला गेलं तर लवकरच नांदेडच्या भागात पावसाला सुरुवात होईल. तुरळक भागात सोलापूर जिल्ह्यामध्ये दणदणीत पावसाचं आगमन पाहायला मिळत आहे. सोलापूर, इंदापूर, विजयपूरचा भाग असेल, कलबुर्णीचा भाग असेल, पंढरपूर असेल या भागात देखील जोरदार असं पावसाळी क्षेत्र पाहायला मिळेल. तसेच इकडे तुळजापूर, पेठ, बार्शी या भागात देखील पावसाला चांगल्या प्रकारे सुरुवात होतानाचा अंदाज दिसून येत आहे. नांदेड जिल्हा असेल, वाशिम, चंद्रपूरचा भाग असेल या भागात देखील हलकं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये फक्त ढगाळ वातावरण, पश्चिम महाराष्ट्रातील इतर राहिलेल्या भागात सध्या तरी ढगाळ वातावरण आहे. मात्र पुढच्या 10 तासांनंतर किंवा 12 तासानंतर याही ठिकाणी वातावरणात बदल होणार असून ती अपडेट या चॅनलवरती पुढच्या काही तासात येणार आहे. ती अपडेट पाहण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा. खूप साऱ्या जणांनी अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पुढचा येणारा व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळेल. धन्यवाद.